चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
शिरोळ दत्त कारखान्यासाठी 24 जुलैला मतदान, निवडणूक कार्यक्रम जाहीर, प्रचारासाठी 6 दिवस. शिरोळ येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीचा कार्यक्रम घोषित झाला. अवघ्या 25 दिवसामध्ये निवडणूक प्रक्रिया होणार आहे. 24 जुलैला मतदान तर 25 जुलैला मतमोजणी होणार आहे. दरम्यान लोकसभेच्या निवडणुकीचे राजकीय उट्टे काढण्याचा प्रयत्न विरोधकांनी केल्यास दत्तचे रणांगण रंगतदार होण्याचे संकेत आहेत. येथील श्री दत्त शेतकरी साखर कारखान्याचे कार्यक्षेत्र 110 गावात असून यामध्ये बेळगाव जिल्ह्यातील 3 तालुक्यांचा समावेश आहे. सुमारे 35,000 सभासदांचा मल्टीस्टेट कारखाना म्हणून दत्तकडे पाहिले जाते. उत्पादक सभासदामधून 19 व बिगर उत्पादक आणि संस्था सभासद गटातून 2 अशा 21 जागांकरिता ही निवडणूक होणार आहे. यामध्ये उत्पादक सभासदामधून अनुसूचित जाती जमातीकरिता 1, उत्पादक सभासदामधून महिलांकरिता 2 राखीव जागा व 16 सर्वसाधारण जागेचा समावेश आहे. पक्की मतदार यादी 9 जुलैला प्रसिद्ध होणार असून 16 ते 17 जुलै दरम्यान अर्ज दाखल करण्याची मुदत आहे. अंतिम नामनिर्देशनची यादी 18 जुलैला प्रसिद्ध होणार असून प्रचाराकरिता अवघे 6 दिवस मिळणार असल्याने विरोधकांची अडचण होणार आहे. 110 गावांचे कार्यक्षेत्र असताना निवडणूक विभागाने प्रचार करण्यासाठी केवळ 6 दिवस दिल्याने याबाबत गोलमाल असल्याचे आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चिडमुंगे यांनी सांगितले. राजकीय पक्षीय राजकारणाचे प्रयत्न सुरू. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दत्त कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील यांनी महाविकास आघाडीचा प्रचार केला होता. विरोधकांनी प्रबळ उमेदवार शोधण्यास सुरुवात केली आहे. वरिष्ठ स्तरावरून पक्षीय राजकारण करण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. असे झाल्यास निवडणूक रंगतदार होण्याची शक्यता आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.